नमस्कार मैत्रिणींनो, तर येथे पाहू शकता मी ताज्या अशा भावनगरी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आज आपण भरली मिरची करणार आहोत. भरली मिरची बनवण्यासाठी येथे आपण सारण बनवणार आहोत. त्यासाठी एक छोटी वाटी तीळ येथे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये तीळ व्यवस्थित भाजले जातात. हलकासा रंग बदलला की तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. येथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, त्याचबरोबर याची सालपटे देखील काढून घेतलेली आहेत. चला तर याची फाईन पावडर तयार करून घेऊया. तयार पावडर एका ताटामध्ये काढून घेऊया. येथे तिळाचा कूट देखील बनवलेला आहे, तो सेम ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये 1/4 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून घरगुती मसाला, येथे तुम्ही गरम मसाला वापरू शकता, चवीनुसार मीठ. सर्व ड्राय इंग्रेडिएंट्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सारणाला मॉइश्चर येण्यासाठी किंवा ओलावा येण्यासाठी अर्धी पळी तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि येथे आपलं मिश्रण रेडी आहे. पाहू शकता उत्तम असं बाइंडिंग याला येत आहे. तयार सारण साईडला ठेवूया आणि मिरच्यांना कट देऊन घेऊया. तर मिरच्यांना येथे आपल्याला मधोमध कट देऊन घ्यायचा आहे. कट करत असताना खालच्या बाजूला कट द्यायचा नाही, केवळ वरच्या बाजूला कापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मिरचीतील शक्य होतील तेवढ्या बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. यामुळे मिरची तिखट होत नाही. येथे सर्व मिरच्या कापून तसेच बिया काढून झालेल्या आहेत. या स्टेजला प्रत्येक मिरचीमध्ये चिमूटभर मीठ अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. सारण भरण्यापूर्वी जर अशा प्रकारे थोडं थोडंसं मीठ भरल्याने मिरच्या पानसट न होता अगदी खमंग अशा मिरच्या तयार होतात. जर तुम्हाला मिठाचे प्रमाण जास्त वाटत असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे येथे स्किप करू शकता किंवा मीठ कमी प्रमाणात भरू शकता. येथे पाहू शकता सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून झालेलं आहे. चला तर मग येथे आपल्याला तयार सारण मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. सारण भरताना मिरचीमध्ये व्यवस्थित दाबून ते फिल करून घ्यायचं आहे. त्यामुळे मिरच्या शॅलो फ्राय करताना सारण अजिबात बाहेर येत नाही किंवा मिरच्या व्यवस्थित फ्राय होतात. आणि अशा प्रकारे एका मिरचीमध्ये व्यवस्थित सारण फिल करून झालेलं आहे.
येथे सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून झालेलं आहे. तर चला मग यांना शालो फ्राय करून घेऊया. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि लगेच यामध्ये स्टफिंग केलेल्या मिरच्या देखील घालायच्या आहेत. एक एक करून सर्व 10 मिरच्या कढईमध्ये ठेवून झालेल्या आहेत. 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. येथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता मिरचीची एक साईड व्यवस्थित फ्राय झालेली आहे. सर्व मिरच्या पलटवून घेऊया. मिरचीची दुसरी साईड फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे फक्त 1-1.5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. 1.5 मिनिटं झालेलं आहे, झाकण काढूया आणि येथे पाहू शकता मिरच्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजेच आपल्या मिरच्या छान फ्राय झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे भरली मिरची तयार आहे. चला तर मग डिश आउट करून घेऊया. कुठल्याही भाजीसोबत, स्पेशली वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी अशा प्रकारे भरली मिरची एकदा नक्की ट्राय करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवून पाहाल. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.